नारी स्वस्थ असेल तर देश सशक्त, नामदार आकाश फुंडकर. खामगावमध्ये भाजपच्या आरोग्य शिबिराला महिलांचा मोठा प्रतिसाद. सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने भाजपच्या वतीने खामगाव येथील नगरपालिका शाळा क्रमांक 2 मध्ये आज महिलांसाठी विशेष आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात हजारहून अधिक महिलांनी सहभाग घेऊन आरोग्य तपासणी करून घेतली. शिबिराचे उद्घाटन राज्याचे कामगार मंत्री व खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांच्या हस्ते झाले. प्रत्येक नारी स्वस्थ असेल तर भावी पिढी सशक्त होईल आणि देशही मजबूत बनेल, असे वक्तव्य त्यांनी यावेळी केले. या आरोग्य शिबिरात शुगर, स्त्रीरोग, नेत्र तपासणी आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी नागरिकांची तपासणी केली. अनेक रुग्णांमध्ये विविध आजारांचे निदान झाल्याने त्यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया चांगल्या रुग्णालयात करण्यात येणार असल्याची माहिती नामदार आकाशदादा फुंडकर यांनी दिली. Bureau report, India News 1 Marathi.
दरवर्षी या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसापासून तर आपल्या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या जयंतीपर्यंत सेवा पंधरवाडाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशामध्ये सेवा पंधरवाडा राबवत असते. यामध्ये दीन दलित दुबळे गोरगरीब लोकांची सेवा झाली पाहिजे असे सेवा कार्य हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राबवण्यात येतात. यावर्षी शासनाच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सेवा पंधरवाडा सुद्धा राबवण्यात येतो आणि त्याचा एक भाग म्हणून सशक्त नारी सशक्त परिवार हा कार्यक्रम आम्ही हाती घेतला. यामध्ये विशेषतेने सर्व महिला आणि लहान मुलं यांचं तपासणी शिबिर हे आज आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व महिलांची आणि सर्व बालकांची सर्व प्रकारच्या तपासण्या करून त्यांना त्यांची ज्या समस्या आहेत त्यातनं निदान करण्यात येणार आहे. जे क्रिटिकल पेशंट्स असतील त्यांना पुढे उपचारासाठी नेण्यात येणार आहे आणि कोणत्याही प्रकारच्या आरोग्याच्या समस्येतून त्यांना मुक्त करता यावं या दृष्टीनं हा सेवा कार्याचा आजचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे.
आज से नवरात्रि उत्सव शुरू हुआ है, आप नागरिकों को कैसी?